नोकरीवर आहे, त्याला अडीच लाख रुपये महिना भेटते आणि त्याला सुनाय नोकरीवाल्याच भेटल्या. तुम्हाला कोण देते? तुम्हाला देते कोण? मुंजे रान मुंजे. आता तरी तुम्ही कुठे वरते बसल्या, खड्ड्यात बसावं लागल. कोण देते शेतकऱ्याला मुलगी? पहिले तर थोबाड पाहिजे, काय काय पेरतं काय नाही. आणि या वर्षी तर आता तर तुमचे अर्धे लग्न थांबले. पोरीवाल्याकडे पैसे नाही, पोरावाल्याकडे पैसे नाही. आता काय साबुदाणा वाटता काय मधात? दोन्ही इकडे खतम, तरी लढायला तयार नाही आम्ही. मला सत्तर हजार रुपये महिना आहे, आमदार नाही आहे मी. हारलो तरी पैसे सुरू आहे. दोन हजार दहा मध्ये आमदाराचा पगार सत्तर हजार रुपये होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये आमदाराचा पगार साडेतीन लाख रुपये झाला. मत तुमचे आणि पगार त्याचा वाढते. झेंडा आहेच तुमच्या हाती, तुम आगे बढो हम तुम्हारे पीछे. हिच्या आयला याच्यासारखी महामूर्खाची औलाद आहे कोणी? अरे पगार त्याचा वाढला, आमचा वाढला नाही. लढाई पैशाची आहे, कारण सगळ्यात गरीब आमदार आहे. देशात गरीब कोण आहे रे? तुम्ही आहे का आमदार आहे? काहीच बोलत नाही. तुम्हाला वाटतं कॅमेरा लागला, प्रतापरावनं पाहिलं तर घे वांदा ती या माय. म्हणजे तुम्ही एवढ्या सगळ्या एवढं सगळं आग लावून आग लागून नाही राहिली, मलाच लागून राहिली उलट. आम्ही कोणत्याही पार्टीत राहा, कुठल्याही जातीत राहा, कुठल्याही धर्मात राहा, काही लेनदेन नाही, पण शेतकरी म्हणून राहा. ज्या दिवशी मला बापाचं मरण येईल त्या दिवशी तो झेंडा उखडून फेकून आंदोलन तयार झाल्याशिवाय राहणार नाही. ही खऱ्या अर्थानं मानसिकता बनवली पाहिजे. तुमचे झेंडे कोणत्याही रंगाचे राहू द्या, हिरवा लावा, भगवा लावा, पिवळा लावा का निळा लावा, मला काही करायचं नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, जो झेंडा लावता ना तुम्ही, तो झेंडा ज्या कापडापासून बनतो ना, तो कापूस आहे ना कापूस, मला बाप शेतकरी पिकवतो, हे लक्षात ठेवा. मेरा किसान पैदा करता है वो. तुम्ही लावा कोणत्या रंगाचे झेंडे, पण झेंड्याचा कापड मेरा बाप पैदा करता है. या मानसिकतेत समोर जावं लागेल, नाही लूट अटळ आहे, तुमचं मरण अटळ आहे. आज तिथं वारलाय, उद्या तुमच्या घरापर्यंत आग येणार आहे. आणि तुम्ही जर दुरुस्त झाले नाही, पैसा नाही आहे का हो गव्हर्नमेंट जवळ? त्या पंजाबमध्ये नव्वद टक्के माल, शेतीमाल, नव्वद टक्के शेतीमाल पूर्ण खरेदी हमी भावात होते पंजाबचे शेतकरी. अर्काट आहे ते, जातीपाती धर्मासाठी भांडत नाही ते. आता सोयाबीन तीन हजारांना विकावं लागली, खरेदी केंद्र सुरू केले का? काय केले सुरू? नोंद झाली का तुमची? मग काय बसले इथं?
तुमची नोंद नाही, खरेदी केंद्र सुरू नाही, आमच्या कापसाची खरेदी केंद्र सुरू नाही. हे जर पंजाबमध्ये असतं ना तर दोन लाख शेतकरी त्या कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन बसले असते आणि त्या आमदाराच्या घरावर गेले असते. वो मर्द आहे आणि तुम्ही कोण आहे? हा, आणि तुम्ही कोण आहे ते सांगायची लाज वाटते. मग पंजाबच्या शेतकऱ्याचं अख्खा अख्खं धान्य खरेदी केलं जातं, आमचं का नाही जात? देश एक है, सब एक है, संविधान एक है. फिर वहां का संविधान उनका संरक्षण कर सकता तो मेरा क्यों नहीं? संविधानात खोट नाही, आमच्यात खोट आहे. एकाची तरी मानसिकता आहे का? एवढे लोक जर तहसीलमध्ये जाऊन बसले असते ना किंवा आमदाराच्या घराजवळ जाऊन बसले असते ना, लगेच फोन आला असता मुख्यमंत्र्याचा, का रे हे वांदा आहे का? तुम्हाला नाही आला असता, आमदाराला आला असता. एवढे लोक आले की पाहिजे भाऊ. मग आमदाराला म्हटलं असतं, मोठं कठीण काम आहे, दोन तीन तासात करा, नाही तर मला काही खरं नाही आहे. तुम्हाला ते जमत नाही. महापंगत ठेवून इथून पाच किलोमीटर बंडी सहित तयार आहे ट्रॅक्टर. आमंत्रण सारे एकाले आणि एक परिवारासहित जेवाले. मायची खटखट, एका दिवसाच्या जेवणासाठी एवढ्या हेलपाट्या, आयुष्याचं जेवण चाललं त्याचं काय कसं होणार आहे? आम्ही कशासाठी लढणार आहोत? आम्ही या सगळ्या गोष्टी समजून घेणार का नाही घेणार? काल आम्ही कापा म्हटलं आमदार आले तर सगळ्यांना शब्द घेतला, बच्चू कडूचं हे बोलणं बरोबर आहे का? आमदाराला कापणं चांगलं आहे का? हे लोकशाही आहे का? मग आम्ही रोज मरतो हे लोकशाही आहे का? आम्ही रोज मरावं लागतं, आम्हाला रोज लुटलं जातं, ही लोकशाही आहे? याच्यासाठी तुम्ही सत्तेत आले? या ह्या सगळे जे आहे ना, लगेच सगळे आमदार घबरावले लागले, खरंच कापते काय? अरे हम बोले तो डर गए साले, हम रोज मरते उसका क्या? म्हणजे आम्ही लक्षात घ्या का तुम्ही फुसकारलं पाहिजे रे, नाक फुसकारतं का नाही? आणि तो जर विष नसतं आणि तो फुसकारला चावला नसता, तुम्ही खिशात वागवला असता, वागवला असता का नाही? चावते म्हणून भेता नका चावू, असं तर करा. तुमच्यापेक्षा तर बैल बरे वे, बैल बैल असते. बैल पाहिला का तुम्ही? चार पाय दोन शिंग, मधात एक शेपूट असते, पाहिलं का? मागून गेलं तर लात मारत, समोरून घेतलं का शिंगावर घेतलं, तुम्ही कुकुरच काही करत नाही. कसं आहे याच्यावर ते आहे ना वा, कठीण आहे तुमचं, काय करावं असं वाटतं, लढाव का नाही लढाव, आपणच मराव.
अशी सगळी अवस्था वाईट आहे. आणि म्हणून मित्र, तुम्हाला हा जरी हासाचा विषय असला तरी याच्यातलं गांभीर्य समजून घ्या. माझा बाप कर्जात मेला, माझा आजा कर्जात मेला, बाप कर्जात मेला, नातू कर्जात मरताय आणि पैसे नाही अशातला भाग नाही आहे. साडेसात लाख कोटीचं बजेट आहे. किती कोटीचं? साडेसात लाख कोटी. लाडकी बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी दिले असेल, काही फरक पडत नाही. अजूनही वाढले तर फरक नाही पडत. साडेसात लाख कोटीमध्ये पंचेचाळीस हजार कोटी गेले, अडीच तीन लाख नोकरी कर्मचारी अधिकारी आणि डीपीडीसीचा फंड गेला तरी चार लाख शिल्लक आहे. चार लाख कोटी गेले कुठं पैसे? सगळे ठेकेदारीमध्ये. शक्तीपीठ मुंबईला, एका मुंबईला चौसष्ट हजार कोटी दिले, चौसष्ट हजार कोटी. त्या बिहारले निवडणूक आहे म्हणून इथून कांदा रेल्वेनं बिहारमध्ये पाठवला. सरकार डरती है लेकिन डराने वाला चाहिए. तुम्ही बसले बोंबलत, काम ना धाम, तुम्ही डरवतच नाही. मामा आहे, काका आहे, नात्यात आहे, गोत्यात आहे, जातीत आहे, धर्मात आहे, पार्टीत आहे, घे मग टोले. काय बोंबलतो मग, मरतं काय? मी हे जे काही पोटतिडकीनं सांगतो आहे हे आम्ही भोगलं आहे. पाणी घेतो. पैसा गव्हर्नमेंट जवळ आहे पाचशे चाळीस कोटी रुपये. आता मोदीजीनं नानो कारले पैसे.